गेल्या दोन तीन दिवसापासून या महाराष्ट्रामध्ये बहुजनांचे लोकनेते माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या वरती अनेक या महाराष्ट्रातल्या भ्रष्टाचारी लोकांचे हात त्यांच्या फोटोला लागले आणि या महाराष्ट्रातले अनेक साखर कारखाने खाल्ले, अनेक सूतगिरण्या खाल्ल्या, अनेक शेतकऱ्यांच्या डी सी सी बँका खाल्ल्या. अशा भ्रष्टवादी लोकांचा हात आमच्या दैवताला लागल्यामुळं आज या ठिकाणी लोकनेते पडळकर साहेबांच्या फोटोला सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं दुग्धाभिषेक करण्यात आलेला आहे. आणि मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून या राज्याचे जे ज्येष्ठ नेते आहेत आणि जे स्वतःला ज्येष्ठ समजतात त्या नेत्यांना मी आपल्या माध्यमातून एक आव्हान करू इच्छितो की माननीय शरदचंद्र पवार साहेब, आपण महाराष्ट्र राज्याचे विकास पुरुष माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावरती जे आपण खालच्या भाषेत जेव्हा आपण एका स्टेजवरती एका सभेमध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वरती हातवारे करून चुकीचे शब्द वापरले, त्या टायमाला तुमची सुसंस्कृत भाषा कुठे गेली होती? हा माझ्या माझा आपल्या माध्यमातून सवाल आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या आईवरती अनेक खालच्या भाषेत अनेक चुकीच्या पद्धतीनं टीका टिप्पणी होत असताना आपल्याला त्या टायमाला सुसंस्कृतचा हा शब्द आठवला नाही का? आणि दुसऱ्या बाजूला या देशाचे कणखर नेते माननीय पंतप्रधान देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सॉरी नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या आईवरती ए आयच्या माध्यमातून चुकीचे व्हिडिओ बनवून सोशल मीडियामध्ये प्रसारित केले आणि त्या टायमाला या देश सर्वोच्च देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या व्यक्तीबद्दल जेव्हा अशा चुकीच्या गोष्टी घडत होत्या त्या टायमाला आपल्याला सुसंस्कृत हा शब्द आठवला नाही का? हा माझा आपल्या माध्यमातून जाहीर सवाल आहे. आणि गेल्या दोन तीन दिवसापासून एक बहुजन समाजातला लोकनेता माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्याकडून यांच्यावर या यापूर्वी अनेक वेळा अटॅक करण्यात आले. तुमची सत्ता असताना तुम्ही त्यांना जीवघेणा हल्ला केला आणि त्यांना एका आमदारावर डंपर घालून मारण्याचा प्रयत्न केला, त्या टायमाला तुमची सुसंस्कृत भाषा कुठं होती? आणि ज्या टायमाला पडळकर साहेब ह्या सोलापूरमध्ये घोंगडी बैठकीच्या माध्यमातून या सोलापूरमध्ये फिरत असताना या सोलापूरमध्ये त्यांच्या गाडीवर दगड टाकला गेला, त्या लोक ज्यांनी दगड टाकला त्या लोकांचा तुम्ही सत्कार करता, त्या टायमाला तुमची सुसंस्कृत भाषा कुठं होती? का फक्त जात बघून तुम्ही काम करणार आहात आणि जात बघून बहुजन समाजातल्या नेते मंडळींना टार्गेट करणार आहात? हा माझा आपल्या माध्यमातून जाहीर सवाल आहे. आणि दुसऱ्या बाजूला आत-
तर बस.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.